ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
राज्यात विधानसभा निवडणुकांचा निकाल लागला. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा शपथविधी पार पडला. त्यानंतर आमदारांसह राज्याचं लक्ष महायुतीच्या मंत्रिमंडळ विस्ताराकडे लागलं होतं. त्यानंतर आता राज्यातील महायुती सरकारच्या मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार रविवारी पार पडणार आहे. नागपूरमधील राजभवनावर राज्यपाल सी पी राधाकृष्णन नव्या मंत्र्यांना शपथ देणार आहेत. यासाठी त्यांची नागपूर शहरात जय्यत तयारी करण्यात आली आहे. संभाव्य मंत्र्यांच्या नावांबाबत कमालीची गोपनीयता पाळण्यात आली आहे. अद्याप कोणाचंही नाव जाहीर करण्यात आलेलं नाही. मिळालेल्या माहितीनुसार भाजपला मुख्यमंत्र्यांसह एकवीस, शिवसेनेला उपमुख्यमंत्र्यांसह बारा आणि राष्ट्रवादीला उपमुख्यमंत्र्यांसह दहा मंत्रिपदे मिळणार आहेत. राज्य मंत्रिमंडळात मुख्यमंत्र्यांसह कमाल त्रेचाळीस मंत्र्यांचा समावेश केला जाऊ शकतो. रविवारी होणाऱ्या विस्तारात सर्वच जागा न भरता काही मंत्रिपदे रिक्त ठेवली जाण्याची शक्यता आहे. तर महायुतीतील संभाव्य मंत्र्यांच्या नावांची यादी दिल्लीत भाजप पक्षश्रेष्ठींच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आली होती. तेथून मान्यता मिळाल्यानंतर संबंधित नेत्यांना महायुतीतील तिन्ही पक्षातील संभाव्य मंत्र्यांची नावे चर्चेत आली असून यापैकी बहुसंख्येने नावे निश्चित मानली जात आहेत. दरम्यान गेल्या मंत्रिमंडळामध्ये समाविष्ट असलेल्या काही आमदारांना पुन्हा तीच मंत्रिपद देण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मंत्रिपदासाठी आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस अजित अजित पवारांच्या पक्षातील काही नेत्यांना फोन केल्याची माहिती समोर आली आहे. राष्ट्रवादीच्या या आमदारांना मंत्रिपदासाठी फोन आलेला आहे. यामध्ये आदिती तटकरे, आबासाहेब पाटील, दत्तामामा भरणे, हसन मुश्रीफ, नरहरी झिरवळ या नेत्यांना आजच्या मंत्रिपदाच्या शपथविधीसाठी फोन आल्याची माहिती आहे. छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील, अनिल पाटील, धनंजय मुंडे यांना देखील मंत्रिपद मिळू शकतं अशी शक्यता वर्तवली जात आहे. शिंदे गटातून आमदारांना मंत्रिपदासाठी आलेल्या फोनमध्ये उदय सामंत, प्रताप सरनाईक, शंभूराज देसाई, योगेश कदम, आशिष जयस्वाल, भरत गोगावले, प्रकाश आबिटकर, दादा भुसे, गुलाबराव पाटील यांना फोन आला आहे. तर भाजपच्या या मंत्र्यांना फोन आलेला आहे. नितेश राणे, शिवेंद्रसिंह राजे भोसले, मंगलप्रभात लोढा, गणेश नाईक, जयकुमार रावल, मेघना बोर्डीकर, गिरीश महाजन, माधुरी मिसाळ, अतुल सावे यांचा समावेश आहे. राज्य मंत्रिमंडळाचा नागपूरमध्ये हा दुसरा शपथविधी पार पडत आहे. आधी एकोणीसशे एक्क्याण्णव साली छगन भुजबळ यांनी शिवसेनेचा त्याग करून काँग्रेससोबत गेल्यानंतर त्यांचा नागपुरात तातडीने शपथविधी घेतला गेला होता. त्यानंतर आता दुसऱ्यांदा महायुती सरकारचा नागपुरात शपथविधी होत आहे. त्या शपथविधीची मोठी तयारी देखील करण्यात आली आहे.